नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील तसेच दिव्यांग बांधव यांचे सर्वांचे वेतन हे 6000 रुपये महिन्याला व्हावे यासाठी अनेक दिवसापासून मागणी केल्या जात आहे, अनेक आंदोलने केले जात आहे, तरीसुद्धा त्यांच्या या मागण्या पूर्ण होत नाही. त्यामुळे आता जिल्हाधिकारी कार्यालयावर 26 जानेवारी रोजी मोर्चा काढणार असे प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीने या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. तरी त्याबाबत आपण महत्त्वाची अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीने निवेदनातून जिल्हाधिकाऱ्यांना इशारा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, विकलांग दिव्यांग बांधवांच्या विविध प्रश्नावर शासन प्रशासन गंभीर नाही. आजही अनेक प्रश्न शासन स्तरावर प्रलंबित आहे, मात्र शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्ष अपंग क्रांती आंदोलनाने केला आहे. त्यामुळे 26 जानेवारी दिनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आंदोलन करण्याचा इशारा प्रहार अपंग क्रांती आंदोलनाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून दिला आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी या बांधवांच्या मागण्या कोणकोणत्या आहेत तर त्या आपण बघूया. त्या निवेदनामध्ये त्यांनी या मागण्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत, मागण्या केलेल्या आहेत. मग दिव्यांगांना संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुदान 6000 रुपये महिना तातडीने लागू करावा. दुसरी मागणी आहे, अनुदान 5 तारखेच्या आत देण्यात यावे. उत्पन्नाची अट ही 1.5 लाखाची करावी. मुले 21 वर्षाची झाल्यानंतर अनुदान बंद करू नये. शासकीय जागा उपलब्ध करून विना अट घरकुल द्यावे. अंत्योदयचा लाभ द्यावा. जिल्ह्यातील दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे 200 स्क्वेअर फूट जागा द्यावी. अपंग वित्त विकास महामंडळाकडून वितरित केलेले कर्ज माफ करावे. जिल्ह्यात स्वयंरोजगारांसाठी स्टॉल देण्याचे धोरण आखून स्टॉलचे वाटप करावे. दिव्यांगांचे खोटे प्रमाणपत्र आढळल्यास त्यांच्यावर कार्यवाही करावी. केंद्र शासनाचा दिव्यांग कायदा 2016 कलम 92 मधील तरतुदीची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी. जिल्ह्यातील सर्व पोलीस आयुक्त व पोलीस स्टेशनला कळवावे. राजकीय आरक्षण देण्यात यावे. दिव्यांग विद्यापीठाची जिल्ह्यात स्थापना करावी. जिल्ह्यात दिव्यांग विद्यापीठाची स्थापना करावी. तसेच दिव्यांग कल्याण विभाग स्थापन केलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर विभागाकरिता 2063 पदे भरावी.
यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी चंदू खेडकर, श्याम राजपूत आदी उपस्थित होते. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीच्या मागण्या त्यांनी निवेदनाद्वारे दिल्या आहे आणि उद्या 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी हे सर्व अपंग क्रांती जनपक्ष मोर्चाचे जे काही पदाधिकारी आहेत ते सर्वजण या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. तरी मित्रांनो, मग पुढील काय अपडेट येते, या आंदोलनातून काय निष्पन्न होते त्यावर आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती बघूया. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.